सत्यासाठी आमची धडपड, महाराष्ट्र नाद न्यूज मराठी.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाल्या जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
विद्यमान नगराध्यक्ष होत्या त्यांनी दर्यापूर शहरामध्ये जसं टाटानगर आहे, टाटानगर बाबीतलं येथील सांगोदकर नगर किंवा अजून असे काही भरपूर नगर आहेत, त्या नगरमध्ये त्यांनी अजिबात डेव्हलपमेंट काहीच केली नाही. मग त्या लोकांना त्या जागेवर व्यापारी संकुल बांधून त्या लोकांना ते बेरोजगार आहेत त्यांना रोजगार दिला.
गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी एका घराण्याची सत्ता, आरोग्याच्या सोयीसुविधा नाही, शिक्षणाच्या सुविधा नाही, या शहराच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, फुटपाथची व्यवस्था नाही, छोट्या छोट्या व्यापारी नगरविकास मंत्री हे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यामुळे आम्हाला निधीची कमतरता तर पडणारच नाही, परंतु केंद्राच्या योजना असू द्या किंवा राज्याच्या विविध योजना असू द्या, त्या तळागाळापर्यंत कशा पोहोचवल्या जातील, त्या पोहोचवण्याचं खऱ्या अर्थानं काम आमचे नगराध्यक्ष उमेदवार आहेत.
नमस्कार सर्वांना, मी समीक्षा वासनिक आज आली आहे दर्यापूर येथे. आज आपण जे नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना पक्षातून उमेदवारीसाठी उभे आहेत त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहे. गेल्या 5 वर्षापासून दर्यापूर शहराचा विकास झाला नाही असं लोकांचं, इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. आणि टाटानगर जे आहे ते तिथले रस्ते, नाल्या याचा सुद्धा 5 वर्षापासून विकास झालेला नाही. तर तुम्ही आता शिवसेनामधून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीसाठी उभे झालेले आहे, तर तुम्ही या येणाऱ्या 5 वर्षात निवडून आले तर तुम्ही काय विकास करणार दर्यापूर शहरांचा?
पहिली गोष्ट, 5 वर्ष नाही 9 वर्ष झालेले आहेत. दर्यापूर 9 वर्षापासून ज्या मागच्या विद्यमान अध्यक्ष नगराध्यक्ष होत्या त्यांनी दर्यापूर शहरामध्ये जसं टाटानगर आहे, टाटानगर बाबीतलं येथील सांगोदकर नगर किंवा अजून असे काही भरपूर नगर आहेत, त्या नगरमध्ये त्यांनी अजिबात डेव्हलपमेंट काहीच केली नाही. साधे सांगोदकरमध्ये तुम्ही जाऊन पहा, तुम्ही आज स्वतः पत्रकार लोक आहेत, तिथं सर्वे करा की सांगोदकर नगरची काय दैन्य अवस्था आहे तिथं, म्हणजे सरळ त्या लोक एरियामध्ये चालता येत नाही.
जसं की राज्य सरकार, केंद्र सरकार मध्ये सध्या भाजपा आहे आणि तुम्ही शिवसेना इथून उमेदवारीसाठी लढत आहात. तर भाजपाचं केंद्र सरकार आणि राज्य सरकारला भाजपा असल्यामुळे तुम्ही इथे शिवसेना पदी निवडून आल्यावर, शिवसेनामधून नगराध्यक्षमध्ये पदी निवडून आल्यावर तुम्ही कशा प्रकारे लोकांची इथे सेवा करू शकता की निधी आणू शकता?
आमचे आमदार, आमचे खासदार, आपले हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या इकडे जे हे आहे, खातं आहे नगर विकासचं, त्यामुळं एवढा निधी आहे, आम्हाला केंद्रात जायची गरज नाही आहे किंवा अजून कोणत्या महाराष्ट्राच्या मंत्र्याजवळ हात मारायची गरज नाही आहे. आमचे नेते सक्षम आहे, सक्षम असल्यामुळं आम्हाला तो कुठं जायची गरज नाही पडणार. आम्हाला भरपूर निधी भेटणार आहे. निधी भेटल्यामुळं आम्ही दर्यापूर शहराचं अजून कसे जसं दर्यापूरमध्ये बसस्टँडच्या जागी डेपोच्या एक शिवाजी छत्रपती चौक आहे, त्याच्यामध्ये एक ओपन प्लेस गार्डन आहे, धर्माधिकारी वाका धर्माधिकारीचा ओपन प्लेस आहे. त्या ओपन प्लेसमध्ये दर्यापूर शहरामध्ये अजूनही कोणता जसं अमरावतीला संत ज्ञानेश्वर भवन आहे, दर्यापूरला त्याच धर्तीवर आम्ही दर्यापूर शहरामध्ये त्या जागेवर सांस्कृतिक भवन उभारण्यात करू आम्ही समजा उभारू तिथं. त्याच्यानंतर जे दर्यापूरमध्ये डेपोच्या जागी काही हे आहेत व्यापारी आहेत, म्हणजे हद्द बिचारा अतिक्रमणधारक आहेत, त्या लोकांना धड बसायला जागा नाही आहे किंवा त्या लोकांना आम्ही त्याच जागेवर व्यापारी संकुल बांधून त्या लोकांना आम्ही बेरोजगार आहेत त्यांना रोजगार दिला जातो. व भरपूर योजना करू दर्यापूर शहरात करणार आहोत.
अनेक वर्षापासून या ठिकाणी एका घराण्याची सत्ता आहे आणि ही सत्ता उपभोगत असताना या शहराचा ज्याप्रमाणे विकास व्हायला पाहिजे होता तो त्याप्रमाणे विकास या ठिकाणी झालेला नाही. असे अनेक प्रभाग आहेत का ज्या ठिकाणी आज चालण्यासाठी रस्ते नाही, सांडपाण्यासाठी नाली व्यवस्थापन नाही, आरोग्याच्या सोयीसुविधा नाही, शिक्षणाच्या सुविधा नाही. मूलभूत गरजा आहेत ह्या या शहराच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, फुटपाथची व्यवस्था नाही, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांसाठी जे काही आज अतिक्रमण करून फुटपाथवर बसले आहेत त्यांच्यासाठी छोटे छोटे दुकानगाडे नाहीत. अशा अनेक योजना या माध्यमातून सन्माननीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला जर या ठिकाणी आमचा नगराध्यक्ष या शहराने निवडून दिला तर 100% जो अनेक वर्षापासून जो या शहराला अपेक्षित असलेला विकास, तो विकास आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी करू. कारण की या महाराष्ट्राचे नगरविकास मंत्री हे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यामुळे आम्हाला निधीची कमतरता तर पडणारच नाही, परंतु केंद्राच्या योजना असू द्या किंवा राज्याच्या विविध योजना असू द्या, ह्या तळागाळापर्यंत कशा पोहोचवल्या जातील त्या पोहोचवण्याचं खऱ्या अर्थानं काम आमचे नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत ते एक सक्षम उमेदवार आहेत, सामान्यासाठी धावून जाणारे उमेदवार आहेत, ते लोकांसाठी रात्रंदिवस सेवा करणारे उमेदवार आहेत. माध्यमातून या सर्व जनतेच्या सेवा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही प्रदीप भाऊ मले यांच्या रूपाने एक सक्षम असा पर्याय या दर्यापूर शहराच्या विकास.